भौतिक साधनं ज्याच्याकडं असतात ती माणसं पारमार्थिक क्रांती करतात. आता हे वाक्य थोडं अवघड आहे, पण भौतिक साधनं म्हणजे काय? दुपारी साडी कुठली, सकाळी साडी कुठली, सकाळी गळ्यात काय, दुपारी गळ्यात काय, सकाळी पॅन्ट शर्ट कुठला, दुपारी कुठला, पंढरपुरात कुठला, विठोबाला मॅचिंग काय होतं. एवढी अंथरुणं झाली की झोपच मिळत नाही. एवढी अंथरुणं असता कामा नये. मग वारकऱ्याकडे पूर्वी काय असायचं? दोन ड्रेस, ड्रेस म्हणजे एक धोतर, एक 3 बटनाचा शर्ट, एक फेटा, हरिपाठ, नेवाचा एखादा ग्रंथ, टाळ आणि पताका. चोरी त्यावेळेला होतच नव्हती. चोरायचं काय? चोरायचं झालं तर काय पताका चोरायची, जिला 5 रुपयाला कोण घेत नाही. चोरायचं झालं तर काय जुनं धोतर चोरायचं, ज्याला 10 रुपयाला कोण घेत नाही. आता चोऱ्याचे प्रकार का वाढले माहीत आहे का? आपण किती श्रेष्ठ आहोत हे विठ्ठलाच्या भक्तासमोर दाखवण्यासाठी गावातला सगळं गबाळा आपण आपल्याबरोबर आणतो आणि त्यामुळं चोर म्हणतो बरोबर याचा काटा काढायचा. वारकऱ्याचं भांडवल काय आहे? एवढंच भांडवल आहे, भौतिक भांडवल. आणि वाचेचं भांडवल विठ्ठल बोला विठ्ठल. वाचेनं श्री विठ्ठलाचं नामस्मरण घेणं आणि माईक पदार्थाचा त्याग करणं. या विषयावरून मी इकडं आलो. देवा कुठलाही नवस न करता पावणारा देव म्हणजे विठोबा. जो नाथ महाराजांनी म्हटलं, माझा ज्ञानोबा जसा विठोबाचा प्राणसखा आहे तसा मीही या विठोबाजवळ जातो, त्याला न सांगता कळो येते आंतरीचे गुज. आपण म्हणतो देवा तू सच्चिदानंद रूप आहेस, तू जळी स्थळी का विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठलची. देवा तू जळी स्थळी काष्टी पाशानी भरला, मग आपल्याला काय लागतंय हे त्याला कळतं की नाही? जर तो दगडात आहे, मातीत आहे, गावात आहे, भिंतीत आहे, माणसात आहे, जनावरात आहे, राक्षसात आहे, तर आपल्याला जे लागतं ते त्याला न सांगता कळेल, कळलं पाहिजे. पण अलीकडं विठोबा नवसोबा व्हायला लागलाय, हा एक परमार्थातला धोका आहे. म्हणजे काही लोटांगण घालणारे, काही कावडी आणणारे, आता दिंडीत दिसायला लागले हे प्रकार. हे प्रकार पूर्वी नव्हते. हा नारायण बाबाच्या वेळा नव्हते. हैबत बाबा आरफळकरांनी ज्या वेळा दिंडी सोहळा सुरू केला त्यावेळा नव्हते. खरं सांगू, पेशवाईच्या काळापर्यंत नव्हतीच.
पेशवाईचा काळ आला आणि पेशवाईच्या काळानंतर दिंडीची रूपं बदलायला लागली. मग माणसं पांडुरंगाला नवस करायला लागली. जेव्हा विठोबा नवसोबा होतो तेव्हा त्याचं जे लेकूरवाळं रूप आहे ते लेकूरवाळं रूप नष्ट होतं. म्हणजे मी मगाशी जे मगापासून जे म्हणतो ना, या देवाची काही वेगळी वैशिष्ट्य आहेत. म्हणजे बाकीचे देव भक्ताच्या डोक्यावर बसतात, काही भक्ताच्या खांद्यावर बसतात, काही भक्तांच्या वरच असतात. पण जनाबाई काय म्हणते, एकच देव जो आपल्या कुणाच्या खांद्यावर डोक्यावर बसत नाही, तर आपल्यालाच डोक्यावर बसून घेतो. एकदा भक्त आला, कुठं बसू पांडुरंगा, बैस खांद्यावर. म्हणजे विठू माझा लेकूरवाळा, संगे लेकुरांचा मेळा. आणि मग या लेकुरांच्या मेळ्यामध्ये निवृत्ती खांद्यावर, एकानं करंगळी धतलेली आहे, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्त, एवढी लेकरं असणारा. आणि लेकूरवाळ्या बापाचं काम असतं हो, खांदा पोरग्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही. हे ज्याला कळतं त्याला बाप म्हणतात. खांदा कुणाच्या तरी पालख्या वाहण्यासाठी आहे, म्हणजे पांडुरंगाची आणि महाराजांची सोडून, असं ज्याला वाटतं ना त्याला बाप होता येत नाही. खांदा आणि डोसकं हे माझ्या लेकुरासाठी आहे हे बापाला कळावं लागतं. म्हणून पंढरीत आणि वारीत अनेक बाप लेकराला दोन्ही खांद्यावरून दोन पाय खाली सोडून जग दाखवायचं काम करतात. लेकरानं आपल्या खांद्यावरून पंढरी बघावी आणि लेकराच्या दृष्टीची क्षितिज विस्तारत जावी ही बापाची इच्छा असते. आता पुढे लेकरू काय पराक्रम करेल हा भाग वेगळा, परंतु खऱ्या बापाला हे वाटतं पांडुरंग नावाचा बाप आपल्याला खांद्यावर घेतो. पांडुरंग नावाचा बाप, नामदेवांना विचारलं तू कुठं येतोस? बघा जनाबाईने उगच ते संगीतकार मंडळी त्याला आळून आळून म्हणतात, असं लिहिलेलं नाही किंवा गायलेलं नाही. नामदेव महाराजांना विचारलं तुम्ही कुठं येता? नामदेव महाराज म्हटले नाही, सगळ्यात लहान जे असतं ना ते करंगळी पकडतं, मी तुझी करंगळीच पकडतो. आणि काय होतं, बाकीची बोटं कधी सुटतात पत्ता लागत नाही, पण बारकं करंगळीला लवकर सोडत नाही. पूर्वी एक विधी होता आणि त्या विधीमध्ये पती पत्नीच्या करंगळ्या अडकवायल्या जायच्या, का ह्या जन्मात तरी सुटू नयेत म्हणून. म्हणजे ह्या करंगळीला नामा करंगुळी धरली. जनाबाई म्हणते नामदेवानं करंगुळी का धरली? नामदेव महाराज म्हणले देवा तुझ्या खांद्यावर बसता बसता डोक्यावर बसायचं अपराध माझ्याकडनं होऊ नये म्हणून मी तुझी करंगळी धरण्याचं काम करेल. नाही, या पंढरपुराच्या रचनेत दरवर्षी तुम्हाला मी सांगतो, नामदेव महाराज कुठं आहे? पायरीजवळ आहे.
पहिली नामदेव पायरी, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे. सदा सर्व काळ भगवंताच्या या भक्ती मंदिरातल्या पायरीचा चिरा होण्याचं सद्भाग्य खरं तर वारकरी या शब्दाची उत्पत्तीच नामदेव महाराजनी केली. हे जे वारकरी होते म्हणजे नामदेव महाराजांच्या पूर्वी भागवत असं म्हटलं जायचं, नामदेव महाराजांच्या पूर्वी वैष्णव असं म्हटलं जायचं. मग नामदेव महाराजांच्या अगोदर काय झालं, एक शैव, दुसरे वैष्णव आणि तिसरे शाक्त. म्हणजे जे देवीच्या नावानं उदो उदो करतात ते शाक्त मंडळी झाली. जे भम बोले भम शंभूनाथाच्या नावानं भारतभर फिरायचं काम करतात ते मंडळी शैव झाली. आणि जे विष्णूच्या नावानं जय जयकार करतात ते वैष्णव झाले. नामदेव महाराजांचा जन्म झाला आणि नामदेव महाराज विचार करायला लागले, वारकरी याच्यात कुठं बसवायचं? विष्णूच्या नावाने जय जयकार करतो म्हटला, पांडुरंग जरी विष्णूचा अवतार असला तरी पाठीमागे जावं लागतं हो, पाठीमागे जायचं नाही. भक्ती वर्तमानात जगली पाहिजे आणि वर्तमानात जगायची झाली तर नामदेव महाराजांनी एक नवीन शब्द आणि व्याख्या शोधून काढली, आले आले हरीचे डिगर, वीर वारीकर वैष्णवांचे. हा अभंग नामदेव महाराजांच्या नव्हे तर वारकरी संप्रदायाचा प्राण आहे. कारण नामदेव महाराजांनी वारकऱ्याला वारीकर असं म्हटलं, नंतर तो वारकरी झाला. पहिल्यांदा वारी कर, मग हळूहळू वारकरी कसा झाला, वारी करतो तो वारकरी. पण त्याच्या अगोदर एक शब्द आहे वीर. नामदेव महाराज म्हणतात वारकरी हा वीर असावा. ज्याप्रमाणे वीर रणांगणामध्ये शोभतो तसं दिंडी नावाच्या रणांगणामध्ये वारकऱ्यानं आपलं, वारकरी म्हणजे स्त्री वारकरी पुरुष वारकरी सगळेच आले, वारकऱ्यानं हे जे आपलं वीरत्व आहे ना, हे वीरत्व सिद्ध करण्याचं काम करावं. आणखीन एक उपमा दिली महाराजांनी, हरीचे डिगर आहेत हे. आणि मग या हरीच्या डिगरांना जेव्हा काल दशमीला हे पंढरीत पोहोचण्याचं काम करतात तेव्हा भक्ती संप्रदायाच्या जी आजपर्यंतची परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे आज मगाशी आपण माईकवर ऐकलं, आज हरिकथेचं श्रवण करावं, चंद्रभागेचं स्नान करावं, चंद्रभागेच्या स्नानानंतर ढळढळीत सोन सळा, कळस दिसतो सोजवळा, या सोजवळ कळशाचं दर्शन घेण्याचं काम करावं. नामदेवरायांना भेटावं, चोखोबा महाराजांना भेटावं, पुंडलिकरायांना भेटावं. कारण काय आहे, आपले भाऊ आपल्याला कधी धोका देतील याची काही गॅरंटी नाही. जरी माझी लाडकी बहीण वगैरे भावाने म्हटलेलं असलं तर ते टेम्पररी आहे, कधी धोका बसल हे काही सांगता येत नाही. परंतु एक भाऊ असा आहे की पुंडलिक राये बंधू त्याची ख्याती काय सांगू, काय सांगू त्याची ख्याती. पंढरपुरात नाही, गावात जरी म्हणायचं झालं, देवळात नाही, रस्त्यावर म्हणायचं झालं तर पहिल्यांदा पुंडलिक देवाला ताकीदच दिलेली आहे, मी उभा केलाय ना तुला, मग पहिलं नाव माझं आणि मगच नाव तुझं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, हे हरिविठ्ठला तू 3 नंबरला. आणि खरंच पुंडलिक पहिल्यांदा का, पुंडलिक पहिल्यांदा कारे पुंड्या मातलासी उभे केले विठ्ठलासी. 28 युगापासून मी आईबापाची सेवा करतोय आणि तू इथं उभा राहा म्हणून उभा करण्याचं काम केलं. भक्तही असा त्याची काही सेवा संपना आणि देवही असा तो काही खाली बसना. देव म्हणतो माझी चंद्रभागेत सेवा सुरू आहे. निष्ठावंत वारकऱ्याची श्रद्धा आहे. अजून चंद्रभागेमध्ये पुंडलिकाचं जे मंदिर आहे, या पुंडलिकाच्या मंदिरामध्ये पुंडलिक आईबापाची सेवा करत बसलाय म्हणून पांडुरंग उभा राहिलाय. जर पुंडलिक म्हणला सेवा संपली, पांडुरंग बसल. आणि एकदा पांडुरंग बसला की मग उभे विटेवरी दररोज कसं म्हणायचं, मग उभे विटेवरी नावानं पांडुरंगाचा जय जयकार कसा करायचा. पुंडलिक नावाचा बंधू म्हणतो काळजीच करू नका, माझी सेवा सूर्यचंद्र उगवण्याचं आणि मावळण्याचं काम करतात तोपर्यंत संपणार नाही, पांडुरंग तोपर्यंत खाली बसणार. असं झालंय का? 100 वर्षापूर्वी पांडुरंगाचा हात जरा वर होता आणि आता जरा खाली गेला. 200 वर्षापूर्वी पांडुरंगाचे डोळे समान होते, आता जरा वाकडे झाले. होणार नाहीत, कधीच होणार नाहीत. कारण त्यानं ही भवनदी जी आहे या भवनदीचा तारू म्हणून आपल्याला या विटेवर उभा राहून समतेचा संदेश देण्याचं काम जे आहे ना, हे काम केलेलं आहे. म्हणून पुंडलिक राये बंधू, पुंडलिक नावाच्या बंधूनं हे केलं. पुंडलिक आता या वर्षी आषाढीला पाऊस नाही, गेल्या वर्षी कमी होता, बरोबरच आहे ते. हळूहळू माणसाचा क्रम बदल तसा निसर्गाचा बदल. पण एक काळ असा होता की आषाढी आली म्हटली की चंद्रभागा धो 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 म्हणजे पुंडलिक रायाला बुडवून पुढे जायची. आणि मग त्या आमच्या मातोश्रीनं म्हटल्याप्रमाणे की जिकडं तिकडं चिखलाचं साम्राज्य, हरीचा विना भिजला, मग पुंडलिकाचं काय करायचं? तर ती सर्वसामान्यांना सांगायची, तुमच्यामुळं आणि पुंडलिकामुळं पंढरीला महात्म्य प्राप्त झालंय ना, उचला पुंडलिकाला. पूर्वी काय करायचे कोळी मंडळी, आपण पुंडलिकाच्या नावानं जगतोय, लोकांना सगळ्या नावेतनं फिरवतोय, एक काम करूया, पुंडलिक चंद्रभागेतनं जाता कामा नाही, कारण तो गेला तर आपली नौका चालणार नाही आणि आपली नौका नाही चालली तर भाकरी मिळणार नाही. आता काय चंद्रभागा तिथपर्यंत येतच नाही, 4 दिवस पाणी सोडलं तर काल्यापर्यंत काय पाणी टिकतच नाही, सगळंच बदललं. पण आपली भाकरी टिकवण्यासाठी हे सारे बांधव या पुंडलिक राय नावाच्या बंधूला जवळ आणायचे. पौर्णिमा म्हणजे काला येईपर्यंत आपल्या जवळ ठेवायचे आणि काला झाला की पुन्हा पुंडलिक रायाची, मग महापूर कमी आला वगैरे झालं की मग पुंडलिक रायाची प्रतिष्ठापना करायचं काम या मंडळीकडून केलं जायचं. रचना कशी बघा, पुंडलिक राय, त्यानंतर महाद्वार, त्यानंतर शेवरीच्या शेतापलीकडचे चोखोबा राय, त्यानंतर नामदेव राय, त्यानंतर कान्होपात्र आई, त्यानंतर सोळखांबी गणेश मंदिराजवळचे भानुदास महाराज आणि त्यानंतर पांडुरंग. या सगळ्याला भेटून आपल्याला पांडुरंगाजवळ जावं लागेल. आणि आषाढी एकादशी पहिल्या 5 मिनिटात मी सांगितल्याप्रमाणे एक असं टॉनिक आहे की हे घेतल्यानंतर म्हणजे प्रामाणिकपणे जर घेतलं तर 350 दिवस दुसऱ्या टॉनिकची गरज लागत नाही. आता किती प्रामाणिकपणा त्याच्यात आहे त्या गोष्टीवर हे अवलंबून आहे. ही एक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा आपल्यामध्ये साठवायची आहे. आणि ही ऊर्जा जर साठवायची झाली तर मी आज किंवा इतर वेळी पंढरीत जेव्हा प्रवचनला येतो तेव्हा वारकऱ्यांना पंचकर्म, पंचनियम आणि पंचदशी जी आहे ही त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. 5 दशा पंचदशी ग्रंथ नव्हे, 5 अवस्था. या 5 अवस्था मग सुषुप्ती, निद्रा, भोजन, विहार आणि मग स्वानंद, या 5 अवस्था आहेत. वारकऱ्यानं या अवस्थेपर्यंत या आषाढी महाएकादशीच्या निमित्तानं पोहोचायचं आहे. आणि हे जर पोहोचायचं झालं तरी ऊर्जा आपल्यात भरून घ्यायची. आणि गेल्यानंतर काय करायचं? गेल्यानंतर माऊली सांगतात, मी ओवी तुम्हाला पहिल्या 2 मिनिटं सांगते, तया सर्वात्मका ईश्वरा, पांडुरंगा तुला पंढरीतनं माझ्या बांधापर्यंत आणलाय, माझ्या गावापर्यंत आणलाय, माझ्या गावात नाही, आता सगळ्या विश्वात आणलेला आहे. आता मी तुला 350 दिवस झाडामध्ये, माडामध्ये, गुरामध्ये, पाखरामध्ये, बांधावर, पाण्यामध्ये, शेतामध्ये शोधण्याचं काम जे आहे ना, हे काम करेन. आणि मग पांडुरंग सुद्धा म्हणायला लागतो, तू मी एकदा गावाकडे आलास ना तू मला भेटून, बाकीचं काय करूच नकोस. आपलं काय होतं, आता आषाढीला गेला, 15 दिवसांनी लगेच तिरुपतीला गेला, आणि 15 दिवसांनी लगेच केदारनाथाला गेला, आणि 15 दिवसांनी ट्रिप म्हणून जायला काय हरकत नाही, पण विचार करा, एक असावा ना आयुष्यभर. आयुष्यभर एक असेल तर नौका पहिलं तीराला जाते. एवढे झाले ना तर कुठलाच धावून येत नाही. धावून यायचं झालं तर एक अभंग तुम्ही नेहमी म्हणता, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता, एकच नाव गावं. बाकीच्याला निदान काय आहे भारतामध्ये जगामध्ये बघण्यासाठी जायला काही हरकत नाही. एकनिष्ठा, ज्याची एकनिष्ठा असते ना त्याच्या बांधावर, ज्याची एकनिष्ठा असते ना त्याच्या घरादारात गुरा पाखरात पांडुरंग येतो आणि येऊन सांगतो, ए तुला कोणी सांगितलं मी देव आहे म्हणून? मी जर देव असतो तर तुझ्या बांधावर कशाला आलो असतो? मी तुझ्या बांधावर आलोय, मी देव नाही रे, मी तुझ्यातलाच एक आहे आणि म्हणून मी तुझ्या बांधापर्यंत आलेलो आहे. बाकी आतापर्यंत बांधावर आले की नाही मला माहीत नाही, पण पांडुरंग मात्र बांधा म्हणून सावता माळ्याला भेटायला गेले ना, म्हणून त्या लवळला आमच्या जो गलितगात्र झालेला भक्त होता त्या लवळच्या महाराजांना भेटायला गेले ना. म्हणजे पंगुम लंगयते गिरीम असं नुसतं संस्कृतमध्ये श्लोक नाही हा, तर खऱ्या अर्थानं मुक्याला पंडित करण्याची, पांगळ्याला पर्वत चढायला लावायची आणि तुमच्या माझ्या घरादारापर्यंत पोहोचण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. सर्वात्मका, तो सर्वात्मक आहे. आणि तो जर सर्वात्मक आहे ना, तो सर्वांच्या हृदय देशामध्ये, सर्वांच्या अंतःकरणामध्ये असं वास्तव्य करण्याचं काम करतो. माऊली म्हणतात त्याला जर भेटायचं झालं तर कसं भेटावं? स्वकर्म कुसुमांची वीरा, वीरा म्हणजे हार, वीरा म्हणजे माळ. ही माळ आपण आपल्या कामा, एक कशी गंमत आहे, ज्याचं काम चांगलं असतं ना त्याला प्रायश्चित्त घ्यावं लागत नाही, ज्याचं काम चांगलं असतं ना त्याला दंड घ्यावा लागत नाही, ज्याचं कामच चोख नसतं ना ते 2 नंबरवाले प्रायश्चित्त घ्यायला देवाकडे जातात. जिथं पापच नाही आणि पुण्यही नाही. पाप आणि पुण्य या दोन्हीच्या पलीकडं जो जाण्याचं काम करतो तिथं कसं भांडणच नाही हो. कुणाचा द्वेष नाही किंवा मत्सर नाही, अहंकार नाही, क्रोध नाही. हे सगळे प्रकार कुठं आहेत माहीत आहे का? त्या आपल्या कामामध्ये भगवंत आहे असं समजून त्याला शोधा. मला लोक विचारतात, तुम्हाला मी हुपरीत सांगितलं, इकडं सांगितलं, सर खरंच जनाबाईचं दळण देवाने दळलं असेल का? त्याला तेवढंच काम होतं का? जनाबाईच्या शेण्या त्यानं लावल्या असतील का? भक्त प्रल्हादासाठी त्यानं स्तंभामध्ये स्वतः प्रकट होण्याचं काम जे आहे हे काम त्यानं केलं असेल का? रोहिदासाबरोबर तो चर्म रंगू लागला असेल का? मी म्हणतो रंगू लागला का नाही ते रोहिदासाला माहीत असेल. तुझ्या माझ्या बापाचं काय गेलं, कशाला भांडत बसतोस? अरे मी कातडं रंगीतो आणि पायताना करतो, त्याच्यात सुद्धा देव आहे असं जर रोहिदास संभाराला वाटत असेल तर आहे की नाही जगातला एक नंबरचा भक्त? या घाण कामा सज्जन कसाई मांस, सज्जन कसाया कुटू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. सज्जन कसाई मांस देताना सुद्धा त्याला कधी विसरला नाही. आपलं काम काय आहे याच्यावर राम शोधायचा नसतो. आपलं काम काय आहे? अरे आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला काम, कुणाला छान कामं मिळतात, कुणाला घाण कामं मिळतात, कुणाला मध्यम कामं मिळतात. म्हणून ज्यांची कामं मध्यम आहेत, ज्यांची कामं घाण आहेत त्यांनी नाराज व्हायची गरज नाही. कारण जे जे काम आपल्याला मिळतं त्यात भगवंत भरलेला आहे असं समजून आपण जर त्या भगवंताचं कृतज्ञ स्मरण करायचं काम केलं तर आपल्या कामाचा हार जो देवाला वाहतो त्याला देवासाठी हाराची गरज नाही, त्याला देवासाठी अभिषेकाची गरज नाही, त्याला महापूजेची गरज नाही. त्यानं जावं आणि देवाला म्हणावं, यद्यत कर्म करोति देखीलम तत्तत् शंभो तव आराधन. देवा जे जे काम करतो तू सांगितलंस म्हणून करतो, घ्यायचंच झालं तर माझं काम घे. जी म्हणतात ना खरंच या भारताचं नंदनवन होईल, माझं काम घे देवा, असं म्हणणारी माणसं जेव्हा या भारतात पावला पावलाला जन्म घेतील, आपलं कर्म ईश्वरमय झालं की ईश्वराची अनुभूती येते, असा या ओवीचा संक्षिप्त अर्थ. अर्पिजे स्वकर्म कसुमांची वीरा, होईजे तया अपारा तोषा लागी. देव म्हणतो माझ्यासाठी मंदिर बांधू नकोस, माझ्यासाठी सुवर्ण शिखर अर्पण करण्याचं काम करू नकोस, माझ्यासाठी रत्नजडित माला आणू नकोस, माझ्यासाठी फक्त एकच काम कर की मला जर भेटायचं असेल, माझी जर भक्ती करायची असेल तर मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पवयाचे निमिषे, फळ एक आवडे तैसे भलतयाचे. निस्सीम भावानं पान फळ फूल तुझं काम एवढं माझ्या चरणी समर्पित कर, पांडुरंगरायाच्या चरणी एवढं आपण समर्पित करूया. काही मंडळी आपल्यातली उद्या परततील, काही मंडळी परवा दिवशी परतण्याचं काम करतील. आणि मी पहिल्या 10 मिनिटात तुम्हाला सांगितलं, आळंदी ते पंढरपूर येतात त्यांना केवढं पुण्य, आणि हुपरी ते पंढरपूर येतात त्यांना केवढं पुण्य. मी मगाशी चांद्याच्या दिंडीचं उदाहरण दिलं, चांद्यावरून येतात त्यांना केवढं पुण्य, असं नसतं. म्हणजे अमृताचा एक थेंब प्याला तर 1.1% अमर झाला आणि तांब्याभर पिला म्हणून कायमचा अमर झाला असं नसतं. अमृत हे अमृत असतं. हुपरीच्या दिंडीतनं नामस्मरणाचं अमृत घेतलं तरी तेवढंच पुण्य, आणि आळंदी ते पंढरपूर या दिंडीतनं घेतलं तरी तेवढंच पुण्य. फक्त कसं असतं, हातच्याला सोडून बऱ्याच वेळा पळत्याच्या पाठीमागं लागायची माणसाला हॅबिट असते, आणि या हॅबिटमुळं माणूस हे सोहळ्यातनं जाणार. तुमचा काय सोहळा आहे का? तुमचा सोहळा आहे ना आमचा काय ओहळा आहे का कोहळा आहे? तो जर सोहळा असेल तर हाही सोहळाच आहे हो. कारण जिथं भगवंताच्या नामाचा गजर चालू असतो त्या त्या ठिकाणी अद्वैत भक्तीचा सोहळा हा आपोआप प्रकट होतो. आणि असा सोहळा आपण या निमित्तानं प्रकट करण्याचं काम करावं. दिंडी चालक याच्यामध्ये आणखीन काय काय प्रत्येक वर्षाच्या ज्या सुधारणा आहेत त्या सुधारणा करण्याचं काम जे आहे ते भविष्यकाळामध्ये करतील. म्हणजे प्रत्येक मुक्कामावर एखादं हरिकीर्तन असावं, प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कसं असतं, बाकी सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, परंतु या गोष्टीमुळं माणूस आतून भरला गेला पाहिजे. बऱ्याच वेळा वरून भरणारी म्हणजे खूप मोठा रेडा दिसला तर शर्यतीला टिकलच याची काही गॅरंटी नाही, खूप मोठा घोडा दिसला तर शर्यतीला टिकलच याची काही गॅरंटी नाही. आतून भरलेला हाडकुडा रेडा जरी असला तर किंवा घोडा असला तर तो शर्यतीला कुठं पुढं जाईल हे सांगता येत नाही. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. माणसाला आतून भरण्यासाठी प्रवचनाची, कीर्तनाची, नामस्मरणाची, नित्यनियमाची गरज आहे. आणि हे नित्यनियम तुमचे पूर्वीपासून चालू आहेतच. या नित्यनियमामध्ये आणखीन काही सात्विक भर टाकता येते का, या गोष्टीचा विचार या निमित्तानं व्हावा. जसा सोहळ्यात होतो तसा विचार आपण या निमित्तानं केला तर मग कानानं कीर्ती ऐकली देवाची, हरिकथेचं श्रवण केलं, देवाच्या गावापर्यंत आला. तुम्ही पंढरीच्या वाटेवरचे निष्कलंक आरसे व्हाल. गावातल्या पाप्यांनी आता तोंड कुठं पाहू, तर तुम्ही सांगू शकाल माझ्यात बघ, कारण तू जसा आहे तसाच मी सांगणार. तोंडाव डाग असला तर तोंडाव सांगणार, कपाळाव असला तर कपाळाव सांगणार. याला म्हणायचा सत्यवादी वारकरी. आणि अशी सत्यवादी वारकरी परंपरा या गोपालदास महाराजाच्या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं वृद्धिंगत होत राहावी. जोपर्यंत माझा देह, माझी वाणी चालते तोपर्यंत मी पण येत राहील. आपली जी सेवा आहे ही सेवा माझा देह आणि वाणी चालेपर्यंत प्रामाणिकपणे करत राहील. फक्त एक 4-2 दिवस मला पूर्ण कल्पना, आम्ही अमुक जागेवर आहोत, तुम्ही अमुक वाजता हजर व्हा. कारण हे कसं आहे, दिंडीतनं दमून आलेली मंडळी आहे, यांना उठवून जागं करून ऐकवावं लागतं. हे मला पाठ झालेलं आहे. कारण मी 2-4 दिवसात त्या जिथं जिथं दिंडी सोहळ्यात प्रवचनला जातो तिथं तिथं अवस्था हीच. बरं ते म्हणतात काय ऐकायचं, चालून चालून पाय दमलत, आम्ही पाय चेपायला येतो तुमचं. कारण पांडुरंगानं जर चेपलं असतील तर आमच्यासारख्याने चेपलं तर वाईट काय आहे त्यात. आणि त्यामुळं ही सिद्धता करण्यासाठी आपण अशा पद्धतीनं जे काही कार्यक्रमाचं नियोजन आहे हे नियोजन आता तर आपलं करेक्ट नियोजन आहेच, भविष्य काळामध्ये हे नियोजन व्हावं, माणसं आतून भरावीत आणि मग आपल्या कोल्हापूरच्या कोपऱ्यातल्या माणसांना आपला चेहरा बघायचा झाला, खरा आहे का खोटा आहे तर तो हुपरीच्या दिंडीत जाऊन बघावा असं त्यांना वाटावं, एवढं पुण्य आपण पदरी मिळवावं, एवढी प्रार्थना पांडुरंगरायाच्या चरणी, ज्ञानोबा माऊलींच्या चरणी आणि आपल्या सगळ्यांच्या चरणी करून या प्रवचन सेवेचा उपसंहार करतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आत विश्वात्मके देवे येणे.